जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा पोलीस ठाणे अंतर्गत चोरी गेलेल्या 5 मोटारसायकली हस्तगत, शहादा पोलिसांची कामगिरी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी विजय पाटील यांची हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 39 A 4211 ही सोनवद येथून चोरी झाल्याबाबतच्या फिर्यादवरुन शहादा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 518/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुषंगाने शहादा पोलीस ठाण्याकडून तपास सुरू असताना शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त बातमी मिळाली की, वरील गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटारसायकल ही मंदाणे येथे कामानिमित्ताने आलेल्या एका इसमाकडे असून, तो सदर वाहन वापरत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्यान्वये जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी निलेश देसले यांनी लागलीच डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे यांच्या पथकास मिळालेल्या बातमीची खात्री करून कारवाईकामी रवाना केले. शहादा पोलीस ठाणे डीबी पथकाने मिळालेल्या बातमीचे अनुषंगाने मंदाणे येथे जाऊन खात्री केली असता एक इसम दुचाकी वाहनासह मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सुखदेव साईनाथ तडवी, राहणार बिजरी गव्हाण, अक्कलकुवा, नंदुरबार असे सांगितले. त्याच्या ताब्यात मिळून आलेल्या मोटारसायकलच्या कागदपत्रांबाबत विचारपूस करता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यास विश्वासात घेऊन अधिकची विचारपूस करता त्याने सदरची मोटारसायकल ही सोनवद येथील एका घराचे बाहेरून चोरी केली असल्याचे सांगितले. सदर इसमास अधिक खोलात जाऊन विचारपूस करता त्याने अजून काही मोटारसायकली चोरी केल्या असल्याची कबुली दिली. त्यास बाकीच्या चोरी केलेल्या मोटारसायकली कुठे आहेत बाबत विचारता त्या सोनवद गावाचे एका शेतात लपवून ठेवले असल्याची त्याने सविस्तर माहिती दिली. त्यावरून शहादा पोलीस ठाणे डीबी पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याने दिलेल्या माहितीचे आधारे नमूद ठिकाणी जाऊन तपासणी केली असता तेथे अजून 4 मोटारसायकली मिळून आल्या आहेत. सदर इसमाकडून शहादा पोलिसांना 1,19,000 रुपये किमतीच्या एकूण 5 मोटारसायकली हस्तगत करण्यात यश मिळाले आहे. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप राजपूत, police head constable Yogesh Thorat, Sahebrao Khandekar, Deepak Chaudhari, police constable Bhagwan Sawale, Pradeep Wagh यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.